स्वामी महाराजांची सेवा करायची आहे पण वेळ मिळत नाही. मग आम्ही कुठल्या दिवशी सेवा करावी आणि कोणती सेवा करावी? तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक गुरुवारी महाराजांची जास्तीत जास्त कुठली सेवा करावी आणि ती कोणत्या पद्धतीने करावी ही माहिती पाहणार आहोत. कारण आता धकाधकीच्या काळामध्ये खूप जणांना वेगवेगळी कामे असतात, घराबाहेर आपल्याला दिवसभर राहावं लागतं आणि मग अशा वेळी आपण स्वामी महाराजांची मनात इच्छा असते सेवा करण्याची तरी देखील आपल्याकडून सेवा घडत नाही. तर मी तुम्हाला आज अगदी साधी सोपी आणि महाराजांची अखंड कृपा राहणारी अशी सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्हाला गुरुवारी करायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या एका नवीन स्वामी संदेशात स्वागत आहे. सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करतील अशीच महाराजांकडे एक प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम आपण स्वामींच्या सेवेत आलो नाहीत, महाराजांनी आपल्याला स्वामी सेवेत आणलेलं आहे. बघा, खूप असे लोक आहेत की ते मठाच्या शेजारी, केंद्राच्या शेजारी राहतात, पण ते केंद्रात पाऊलसुद्धा टाकत नाहीत. रोज त्यांच्या कानावर आरती पडते म्हणजे ऐकायला येते, तरी देखील ते आरतीला अर्थभावनेने येत नाहीत. कारण महाराजांची त्यांच्यावर कृपा नसते किंवा महाराज त्यांना सेवेमध्ये आणत नाहीत तोपर्यंत ते येऊ शकत नाहीत. म्हणजे बघा, आपल्यावर महाराजांची कृपा झालेली आहे, आपलं काहीतरी पुण्य आहे मागच्या जन्मीचं म्हणा किंवा आत्ता आपलं कर्म चांगलं आहे, त्यामुळेच महाराज आपल्याला त्यांच्या दरबारात बोलवतात, त्यांच्या आपल्या वेगवेगळ्या सेवा आपल्याकडून करून घेतात. तर आता खूप सगळ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि मी संक्रांतीच्या आधीपासून व्हिडिओज टाकले नाहीत. तर बघा, मकर संक्रांत साजरी झाली, सध्या हळदी कुंकू वगैरे चालू आहे आणि याच कारणांमुळे मी थोडंसं व्हिडिओ टाकले नाही. आणि अजून एक कारण असं की आपल्या चॅनलवर माझी खूप इच्छा असते दररोजच्या देवपूजा रिलेटेड किंवा वेगवेगळे सणवार अशी सुद्धा माहिती शेअर करावी, कारण आपल्याला ज्या गोष्टीची आवड आहे ती गोष्ट करायला खूप आवडत असते प्रत्येकालाच. तर मला देवपूजा करायला किंवा देवांच्या रिलेटेड जे काही असेल ना ते सगळं कार्यक्रम करायला खूप आवडतं आणि ते तुमच्याशी शेअर करायलासुद्धा खूप आवडतं. तर काय होतं, खूप सगळ्या कमेंट्स असतात पुत्रप्राप्ती संतानप्राप्तीच्याच आमता आम्हाला सेवा सांगा. तर तसे मी तुम्हाला तिथी किंवा ज्यावेळी तसे मी व्हिडिओ टाकायचे असतात तर ते मी त्यावेळी टाकतच असते. पण दररोज आपण पुत्रप्राप्ती संतानप्राप्तीसाठी काय सेवा सांगणार असा एक प्रश्न असतो. तर बघा, आज मी तुम्हाला तुमच्या संसारात ज्या कुठल्या अडचणी असतील त्या अडचणींवर मात करणारी स्वामी महाराजांची एक सेवा सांगणार आहे. ही सेवा दर गुरुवारी तुम्हाला करायची आहे.
आणि एखाद्या गुरुवारी तुमच्याकडून नाही झाली तर काही हरकत नाही, पण गुरुवारी ही सेवा केली तर आठवड्याभराच्या सेवेचं पुण्य तुम्हाला मिळेल. तर सर्वप्रथम गुरुवारी आपल्याला फरशी पुसायची नाहीये, तर फरशी ही पुसताना बुधवारीच पुसून घ्यायची. आता गुरुवारी जर पुसण्याची वेळ आली तर पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र आणि थोडंसं मीठ टाकून मग तुम्ही फरशी स्वच्छ पुसून घ्या, कारण जे गुरुतत्व आहे ना ते फरशी पुसल्याने कमी होत असतं, त्यामुळे फक्त फरशी पुसायची नसते. या दिवशी महिलांनी केससुद्धा धुवायचे नाहीत. पण आता खूप सगळ्या महिलांना गुरुवार हा आपण उपवास करतो आपल्या गुरूंच्या प्रती आणि मग आपण केस वगैरे धुतो, तर त्या जे केस धुण्याचं पाणी आहे ना त्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद, मीठ आणि गोमूत्र टाकूनच तुम्ही डोकं वगैरे धुवून घ्या. शक्यतो आदल्या दिवशी बुधवारीच केस धुवून घ्या. पण बऱ्याचशा महिलांना त्या दिवशी पाचवा दिवस असतो किंवा खूप घरांमध्ये बुधवारी नॉनव्हेज वगैरे होतं, मग गुरुवारी आपल्याला डोकं धुवायचंच असतं, तर त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. शक्यतो गुरुवारी कुठल्याही घरात मांसाहार होतच नसेल. आता जे स्वामी भक्त आहेत ते तर हा नियम पाळतच असतील, पण जे आज नवीन हा व्हिडिओ पाहताय तर गुरुवारी शक्यतो कुणीच घरात नॉनव्हेज करू नये, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. गुरूंची आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा व्हायला पाहिजे. आता आपली आंघोळ वगैरे झाल्यावर आपलं घर स्वच्छ करायचं आहे, आपलं दार, ओटा जो आहे गॅलरी ते सुद्धा स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे दर गुरुवारी करा, शुक्रवारी करा, मंगळवारी करा, पौर्णिमेला करा. मी स्वतः पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या सगळ्या तिथींना दररोज करत असते, म्हणजे या वारांना मी करतेच करते आणि याचे खूप पॉझिटिव्ह असे मला बदल पाहायला मिळालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून पहा. एक 2-3 महिने तुमचं रुटीन ठेवा. गुरुवारी किंवा मग मंगळवारी, गुरुवारी तर कराच करा, मंगळवारी करा, पौर्णिमा अमावस्येला करा. अशा पद्धतीने केलं ना तुमच्या घरामध्ये अजिबात कुठलीच निगेटिव्हिटी येणार नाही. आता त्यानंतर तुम्ही उंबऱ्याला छान हळदीचं लेपन करून सुंदरशी रांगोळी काढा, त्याचबरोबर धूपदीप दाखवा, म्हणजे उंबऱ्याची आपल्या पूजा झाली. तुळशीची सुद्धा आपल्याला याच पद्धतीने छानशी पूजा करायची आहे आणि तुळशीची शक्यतो आपल्या घरात दररोज प्रत्येकाच्या घरी होतच असते. आता त्यानंतर देवपूजा, आपण दररोज देवपूजा करतोच करतो. काही घरांमध्ये धावपळ असते तर रोज देवपूजा होत नसेल, म्हणजे दररोज तुम्ही खूप वेळ देवपूजेसाठी घालवत नसाल, अगदी तुमची घाई गडबडीत असेल, पण गुरुवारी आपल्याला व्यवस्थित देवपूजा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्या घरात स्वामी महाराजांची मूर्ती आहे त्यांनी आवर्जून स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक हा महाराजांचा दररोज करावा का असा सुद्धा खूप प्रश्न पडतो आणि काही महिला स्वामी महाराजांची मूर्ती घेणं टाळतात. तर तुम्हाला मी एक सांगते, माझ्याकडचे जे स्वामी महाराज आहेत हे अक्कलकोटवरून मी आणलेले आहे 2017मध्ये आणि महाराजांनी मला खरंच खूप खूप जास्त साथ दिलेली आहे.
त्याआधी मी महाराजांचा फोटो घेतला होता. इथे जो तुम्हाला दिसत आहे तो फोटो, तर तो फोटो माझा 2013मध्ये मी घेतलेला होता. तोही अक्कलकोटचाच आहे आणि हे स्वामी माझे अक्कलकोटवरूनच आलेले आहेत. तर या मूर्तीला मी पौर्णिमेला, गुरुवारी आणि दररोजसुद्धा अभिषेक करते. बघा, एखाद दुसऱ्या दिवशी आपल्याकडे खूप घाई गडबड असते, त्या दिवशी माझ्याकडून सुद्धा अभिषेक होत नाही. फक्त जेव्हा मी त्यांना स्नान घालत असते तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत मी स्नान घालत असते, म्हणजे अभिषेक केल्याप्रमाणेच आहे. आणि खूप महिलांच्या मनात एक भीती आहे की महाराजांची मूर्ती घेतली तर दररोज अभिषेक हा लागतोच. अजिबात असं काही नाही आहे. महाराजांना फक्त तुमचा भोळा भाव लागतो. बाकी महाराजांचं असं खूप कठोर नियम वगैरे नाही आहेत. फक्त तुम्ही गुरुवारी मांसाहार करू नका. त्याचबरोबर कुठले तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल, सेवा करत असाल तेव्हासुद्धा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आणि इतर वेळी तुमची इच्छा झाली तर तुम्ही खाऊ शकता. पण बघा, महाराजांची सेवा करू लागला ना मनापासून आपोआप तुमचा मांसाहार सुटून जाईल. मी स्वतःसुद्धा कसलाच मांसाहार 8 वर्ष झालं करत नाही. हे सगळं माझ्या महाराजांमुळेच शक्य झालेलं आहे. बाकी घरामध्ये मी करून वगैरे देते, पण आम्ही गुरुवारी बुधवारीसुद्धा करत नाही, कारण महाराजांचं आगमन आपल्या घरात बुधवारीच होत असतं. माता लक्ष्मीसुद्धा बुधवारीच रात्री आपल्याकडे आलेली असते आणि गुरुवारीसुद्धा ती आपल्याच घरी असते. त्यामुळे अशा काही गोष्टी पाळायच्या असतात. आता देवपूजामध्ये महाराजांना अभिषेक गुरुवारी दर गुरुवारी करा. अभिषेकचं जे तीर्थ आहे किंवा दुधाने जर केला तर ते दूध जे आहे ते घरातील सगळ्यांनी तीर्थ म्हणून देवपूजा झाल्यानंतर घ्यायचं आहे. महाराजांना आवर्जून दर गुरुवारी पिवळी फुले, पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. तर या पद्धतीने दर गुरुवारी शक्य असेल तर एक महाराजांसाठी गुलाबाचं फुलसुद्धा तुम्ही आणत जा आणि ते महाराजांना अर्पण करत जा. जर तुमच्या घरीच असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण मला बऱ्याचदा अशी म्हणजे बाहेरूनच मार्केटमधून फुलं वगैरे आणावी लागतात. आणि दर गुरुवारी मी हे सगळं करते, स्वतः केलेलं आहे, करते आणि छान अनुभव आलेले आहेत म्हणून मी तुम्हाला आज सांगते. कारण तुमच्या खूप सगळ्या कमेंट्स आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत. काही लोकांना म्हणजे व्यवसायच नाही आहे, काही ताईंच्या मिस्टरांना काही नोकरी नाही आहे किंवा कुठला व्यवसायसुद्धा ते करत नाहीत, मग आर्थिक अडचण आहे त्यांच्याकडे. त्याचबरोबर काहींचं घराचं स्वप्न आहे, काहींचं नोकरीचं आहे, काहींचे मुलं बाळं ऐकत नाही आहेत, लहान आहेत तर ते फार चिडचिड करतात, मोठे आहेत तर ते शिकलेले आहेत, घरी बसून आहेत. काही महिलांना तर मूलबाळ होत नाही आहे, मुलगा हवा आहे, मुलगी हवी आहे. म्हणजे आपल्या संसारामध्ये 17 अडचणी असतात, खूप सगळी संकटं असतात. ह्या संकटावर मात करण्यासाठी माझ्या सगळ्या ताईंना कळकळीची विनंती आहे, इथे ज्या सेवा मी तुम्हाला आता सांगणार आहे आणि आत्तापर्यंत सांगितलेल्या आहेत ह्या गुरुवारी तुम्ही कराच करा. गुरुवारी थोडंसं सकाळी लवकर उठा, म्हणजे तुमच्याकडून या सगळ्या सेवा होतील. आता जे जॉबला जातात त्यांनी सकाळी सकाळीच देवपूजा वगैरे घाई गडबडीत जशी जमेल तशी करा. महाराजांचा अभिषेक सांगितला आहे. अभिषेक करताना आपल्याला पुरुष सूक्त घ्यावं लागतं, स्त्री सूक्त घ्यावं लागतं.
तर हे तुम्हाला शक्य नसेल, 11 वेळा श्री स्वामी समर्थ असे म्हणून महाराजांच्या चरणांवरती दूध अर्पण करून असा अभिषेकसुद्धा तुम्ही करू शकता. 5 मिनिटात होऊन जाईल. आता त्यानंतर ज्यांना दिवसभर वेळ नाही आहे त्यांनी संध्याकाळी या सेवा करा. ज्यांना वेळ असेल त्यांनी सकाळी 12च्या आत जरी केल्या, सकाळपासून दुपारी 12पर्यंत किंवा मग सायंकाळी 4 नंतर जरी केल्या तरीसुद्धा चालेल. बघा, याच वेळेत तुम्ही ह्या सेवा करा. सगळ्यात आधी तुमच्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी असणारच आणि नसेल तर तुम्ही ती घेऊ शकता, केंद्रामध्ये मिळते. तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय असा हा एक ग्रंथ आहे, 21 अध्यायांचा. तर तुम्हाला एका बैठकीत हा ग्रंथ एक वेळा वाचन करायचा आहे. वाचनासाठी वेळ फक्त 1 तास लागतो. त्यानंतर तुम्हाला 11 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचनंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. जसं इथे ग्लास मी भरून घेतलेला आहे. आणि बघा, संकल्पयुक्त तारक मंत्रची सेवा जर तुम्ही 11-21 दिवसांची केली तर खूप सुंदर अनुभव येतो. आपल्या इथे सुद्धा खूप सगळ्या ताईंना वेगवेगळ्या अडचणींवर मी ही सेवा सांगितली होती, खूप जणांना अनुभव आलेला आहे. तर तुम्ही संकल्पयुक्त 21 गुरुवार या सेवा करून पहा. त्यानंतर कंटिन्यू दर गुरुवारी ही सेवा आपोआप महाराज तुमच्याकडून करून घेतील आणि तुम्हाला एक सवयसुद्धा लागून जाईल. ही सेवा केली ना तरच तुम्हाला घरात प्रसन्न वाटेल आणि जर तुमच्याकडून सेवा झाली नाही तर तुम्हालासुद्धा सुनंसुनं वाटेल, करमणार नाही, काहीतरी चुकल्यासारखं वाटेल. हे माझे स्वतःचे काही अनुभव आहेत. त्यामुळे दर गुरुवारी मी खूप जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करते. तर बघा, पहिली सेवा असेल स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीत एक पारायण करणे. त्यानंतर 11 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करणे. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणणे. एक वेळा दत्तस्तुतीचे पठण करणे आणि 3 माळ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करणे. ही सेवा तुम्ही करून बघा. आणि ही सेवा करताना तुम्ही उद्या गुरुवारपासून सुरू करताय किंवा मग पुढच्या गुरुवारपासून सुरू करणार असाल तर त्या दिवशी संकल्प करायचा आहे की हे महाराज, मी आता दर गुरुवारी ही सेवा करणार आहे, माझ्याकडून ती करवून घ्या. 21 गुरुवार मी न चुकता ही सेवा करणारच. आणि त्यानंतर तुम्ही कंटिन्यू राहू द्या, पण 21 गुरुवार संकल्पयुक्त ही सेवा करून बघा. तुमची कुठली अडचण आहे ती ते संकल्पमध्ये सांगून टाका. महाराज, मला अशी अशी अडचण आहे, खूप मोठं संकट आहे, दुःख आहे आणि ते दूर होत नाही आहे, लवकर तुमची कृपा व्हावी म्हणून मी ही सेवा करत आहे. श्रद्धा ठेवून सेवा करा. बघा, जो श्रद्धा ठेवतो, सेवा करतो, महाराज त्यालाच मेवा देतात. कारण बघा, महाराज हे भक्तीचे भुकेले आहेत आणि आपण सेवा करताना मनामध्ये किंतु परंतु अजिबात आणायचं नाही आहे. तर भक्त हो, स्वतः मी खूप सगळ्या सेवा महाराजांच्या म्हणजे महाराज करून घेतात, अनुभव येतात आणि मगच ते तुमच्याशी शेअर करत असते.
तर ही सेवा करत असताना मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. गुरुवारी बुधवारीसुद्धा मांसाहार करायचा नाही आहे. ज्या महिला मधल्या एरवीवारी मांसाहार करत असतील तर तुम्ही तो केला तरी चालेल, पण शक्यतो संकल्पयुक्त सेवा करताना 21 दिवस तरी हा नियम पाळा. ज्यांना नाही शक्य त्यांनी खाल्ला तरी चालेल, असं काही नाही आहे. तर बघा, दुसरा नियम आहे, तुम्हाला सूतक विटाळ जर असेल तर ही सेवा तुम्हाला त्या गुरुवारी करता येणार नाही. सूतक विटाळमध्ये मासिक धर्म असल्यास तुम्हाला चौथा दिवस आहे तरी देखील तुम्हाला त्या गुरुवारी सेवा करता येणार नाही. पाचवा दिवस असेल तर मग तुम्हाला त्या दिवशी सेवा करता येईल. तर ही साधी आणि सोपी सेवा. सर्वात महत्त्वाचं इथे तुमचा भाव महत्त्वाचा आहे आणि श्रद्धा, श्रद्धेने करा. बघा, तुमचं जे काही अडचण आहे, अडलेलं काम आहे ते मार्गी लागणार. घर होईल, स्वतःची गाडी होईल, स्वतःची जागा घेऊ शकाल, नोकरी लागेल, व्यवसाय चालेल, मुलं बाळं होतील. ज्यांचे मुलं बाळं आहे ते सुद्धा अगदी खूप छान असा अभ्यासात त्यांचं लक्ष लागेल, खूप छान प्रगती होईल, नोकरी लागेल मुलांना, लग्न होतील, सगळं सगळं होईल. फक्त श्रद्धा ठेवा. तर भक्त हो, महाराजांच्या सेवेत येणं सोपं आहे, पण इथे टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते अवघडसुद्धा आहे. कारण काय होतं, आपल्या मनासारखं नाही झालं ना की आपण स्वामी महाराजांची सेवा करून काहीच उपयोग नाही, मी उगीचच विश्वास ठेवला, मी उगीचच सेवा करू लागले, हे प्रत्येकाच्या मनात येत असतं. त्याचवेळी समजून जायचं की महाराज आपली परीक्षा पाहताय आणि त्याचवेळी आपल्या मनाला ठाम सांगायचं की हे मना, मी तुझं ऐकणार नाही, कारण मी माझं सर्व जे काही सुखदुःख आहे ते महाराजांच्या चरणांवर ठेवलेलं आहे आणि मी फक्त महाराजांची सेवा करून माझी काही जबाबदारी आहे ते पार पाडण्याचा प्रयत्न करत आहे, बाकी महाराज पाहून घेतील, असं एकदा मनात पहा, म्हणा आणि मग पहा चमत्कार महाराजांचा. तर भक्त हो, मला खूप सुंदर महाराजांच्या सेवेत आल्यापासून अनुभव आलेले आहेत आणि ते मी खरंच लवकर तुमच्याशी शेअर करेल, कारण बऱ्याच काही गोष्टी असतात की आपण त्या लगेचच म्हणजे सर्वांशी शेअर करू शकत नाही, तर तुम्हीसुद्धा समजून घ्या. तर यापुढे तुम्हाला अशीच नवनवीन माहिती, नवनवीन स्वामींच्या सेवा सांगण्याचा प्रयत्न करेल आणि तुमचे काही प्रश्न असतील नवीन तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. त्यानुसार यापुढे आपण दररोज एका नवीन प्रश्नासह, नवीन सेवेसह व्हिडिओ शेअर करत जाऊ. आणि सर्वांनी एकदा कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी आईचरणी आणि श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.